पुढे बघूया, चंद्रपूर जिल्ह्यात मागील 2 दिवसांपासून मोंथा चक्रीवादळासह आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या कापसाच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तोडणीला आलेला कापूस पावसामुळे भिजून खाली पडतोय. चंद्रपूर जिल्ह्यात धान, कापूस, सोयाबीन, तूर खरीप पिकं घेतली जात आहेत. आधीच सोयाबीनच्या पिकाचं नुकसान सहन केलेल्या शेतकऱ्यांना आता कापसाच्याही नुकसानीचा फटका बसलाय.
शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलेला आहे. संकट थांबण्याचा नाव घेत नाहीये. चंद्रपूरचं मारडा या ठिकाणी आपण आहोत आणि अवकाळी पावसामुळे शेतीची काय अवस्था झाली आपण बघतोय. सोयाबीनचं पीक पूर्णपणे हातातून गेलं. आता कपाशीवर सुद्धा विश्वास होता, पण तेही अवकाळी पावसामुळे पूर्णपणे गेलेलं आहे. बोंड पूर्ण लोंबलेली आहेत आणि याच्यातून काही उत्पन्न मिळेल अशी शक्यता फार कमी आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांची नेमकी काय समस्या आहे, काय व्यथा आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, सध्या तुमची काय समस्या आहे आणि काय मागणी आहे?
आमची काही मागणी नाही. आमचं सोयाबीन तर घरी आलेलंच नाही. आमचा भरोसा होता ह्या कापसावर का बा काही ना काहीतरी आमचं जे खर्च लावला तो तरी निघाल, पण ते आता या अवकाळी पावसामुळं आमचं काही शक्य नाही. आम्हाला सरकारनं काही नाही, सरसकट कर्ज माफ द्यावं.
तोडणीला आलेलं पीक अवकाळी पावसामुळे पूर्णपणे खराब झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे पंचनामे व्हावे आणि कर्जमाफी व्हावी ही विनंती करतायत. शासनाला कुठंतरी शेतकऱ्यांना धीर देणं गरजेचं आहे. Haidar Shaikh, news 18 Lokmat, Chandrapur.